लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने दोन आपल्याकडं लोकसभा मतदारसंघांचा भाग येतो. एक आहे बत्तीस रायगड आणि दुसरा आहे सेहेचाळीस Ratnagiri सिंधुदुर्ग. एकूण पाच असेंब्ली मतदारसंघामध्ये हा विभागलेला असल्यामुळे त्या ठिकाणी पोलिसांची आपण कुमक तैनात केलेली आहे. आज जो डिस्पॅच आपण सर्वांनी ई व्ही एम केलेले आहेत त्याच्यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त, त्यामध्ये होमगार्डांचा पण समावेश आहे. सुमारे एकशे वीस पोलीस अधिकारी, त्याचबरोबर चार हजाराहून अधिक पोलीस कर्मचारी ज्यामध्ये होमगार्डचाही समावेश आहे, या सर्वांचा बंदोबस्त तैनात केलेला आहे. ह्या बंदोबस्त तैनात करताना ह्या सर्व बाबी लक्षात घेतलेल्या आहेत की जसं आपल्याला ई व्ही एमची सुरक्षा महत्त्वाची आहे, तसंच आपल्याला इतर ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जी मनुष्यबळ लागणार त्याची व्यवस्था केलेली आहे. गस्तीसाठी वेगळी वाहनं आपण नेमून दिलेली आहेत, त्याचा गस्त सातत्यानं सगळ्या भागामध्ये चालू राहणार आहे. रात्रीच्या वेळेस खास करून आपल्याकडे ज्या तक्रारी प्राप्त होतात की वेगळ्या प्रकारचं लोकांच्याकडून वापर चालू आहे किंवा त्यांच्याकडून तक्रारी येतात, त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी हॉटेल लॉजेस चेकिंग करण्यासाठी वेगळी टीम आपण डेप्यूट केली आहे. नाकाबंदी आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपण लावतो आहोत, तिथं वाहनांची कसून तपासणी केली जात आहे. आपल्याकडे जे आंतरजिल्हा बॉर्डर आहेत, म्हणजे आपल्याकडे पाच ठिकाणी चोवीस तास अशा प्रकारची नाकाबंदी चालू आहे, ज्याच्यामध्ये एक अधिकारी सहा कर्मचारी तिथं चोवीस तास पहारा ठेवून आहेत, तिथे तपासणी चालू आहे. मला असं वाटतं एकंदरीत पोलीस विभागाने जी तयारी केलेली आहे, जो काही आपण बंदोबस्त आपण नेमलेला आहे, त्या अनुषंगानं उद्याचा जो जो लोक लोकसभा निवडणुकीचा जो मतदानाचा कार्यक्रम आहे तो अतिशय शांततेमध्ये पार पडेल. मी ह्या निमित्तानं रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी निर्भयपणे मतदानासाठी पुढे यावं आणि आपला मतदानाचा हक्क बजवावा. धन्यवाद.